होऊ दे जरा उशीर. मेला बाबू नमस्कार. नमस्कार दादा, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Like done, thank you, thank you, thank you. मेला बाबू कोण आहे बरं? ताई ओळखलं का? मला आयडी तर लक्षात आहे, पण कोण आहे नाही ओळखलं. हां, सोन्या दादा, सोन्या दादा, welcome welcome, स्वागत आहे सोन्या दादा लाईव्हमध्ये. कसे आहात? मेला बाबू सोनू आहे की मी? हो, सोनू आहे तुम्ही, सोनू. ओळखले ओळखले. मी तेच म्हणलं, म्हणजे एक क्षणासाठी आलो होतो डोक्यात की तुमचीच आयडी असेल, पण आता बरेच दिवस तुम्ही आले नाही ना, विसरले राव. नाही नाही, विसरले नाही, विसरले नाही, विसरत नाही मी, लक्षात राहते माझ्या, पण कन्फ्यूज होते कोण आहे. कसे आहात सोनू दादा, कसे आहे? नाही विसरले. झालं का जेवण वगैरे? म्या कॅनडा गेलो होतो म्हणून वेळ नव्हता भेटत. होय का? Okay okay okay. कॅनडाला कशाला? छान आहे मी, आम्ही पण मस्त आहे, मस्त. कॅनडाला कशाला गेले होते? कधी आले, कधी गेले होते? होय होय, कॅनडा, कॅनडा फिरून आले की म्हणायचं मग तुम्ही सोन्या दादा. कसे आहे तुम्ही? काय चालू आहे? कॅनडाला कशाला गेले होते? माझं सिलेक्शन झालं होतं ना इंटरनॅशनल ग्राफिक्समध्ये, म्हणून त्यासाठी गेलो होतो परफॉर्मन्ससाठी. हो, कसं झालं मग परफॉर्मन्स तुमचा? कसं झालं तिथलं परफॉर्मन्स?
मा गुड रिझल्ट हो ना? ओके ओके, बरं बरं. जेवण वगैरे झालं का? थर्ड रँकवर आलो. बापरे, मस्त आले की मग. थर्ड रँकवर आले, मस्त आलं, मस्त. महाराष्ट्राच्या याच्यावर नंबर लागला होता. But still everything is fine. Okay okay. महाराष्ट्राच्या याच्यावरती तुमचा नंबर लागलेला का? का तुमच्या जिल्ह्याच्या नुसार? का तुमच्या शाळेनुसार गेले होते? म्हणजे नाही का असतं ना, महाराष्ट्रामधून, जिल्ह्यामधून आणि शाळेमधून असं पण जातात ना. गुजरात स्टेट अनुसार. अच्छा अच्छा, गुजरात स्टेट. बरं बरं, मस्त झालं की गुजरात स्टेट. बापरे, मस्त मस्त. चांगलं झालं बघा. हो, गुजरातमधून. हो ना, मस्त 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 मस्त. नमस्कार मंगेश दादा, नमस्कार, welcome, स्वागत आहे मंगेश दादा लाईव्ह मध्ये. मंगेश दादा, झालं का जेवण? सोडतो सितारे भी. पुण्यामध्ये पाऊस आहे का मंगेश दादा? झालं बाबा सोन्या दादा माझं चॅनल मॉनिटाईज. मराठी असून गुजरातचं नाव मोठं झालं. नाही नाही, आता असं काही नाही हो दादा. आता मग बघा तुमचं स्टेट, त्या स्टेटमधून नाव आलं ना. हो, आता जेवण झालं. हो का, बरं बरं. मंगेश दादा, काय होतं जेवायला? जेवायला घरी येता की डबा नेता? Thank you thank you सोन्या दादा, thank you. नाही ताई, बरं बरं बरं. काय नाही ताई, घरी म्हणजे डबा नाही नेत. पण निवडणूक गुजरातमधून झालेली ना. जाऊ दे जाऊ दे, कुठून पण झालंय ना, व्हायला महत्व आहे ते कुठनं पण हो. तुम्हाला चांगली संधी मिळाली, झालं आणि त्याच्यामध्ये तुम्ही आले सुद्धा, म्हणजे थर्ड रँकला येणं सुद्धा चेष्टा नाही आहे. त्याच्यासाठी पण खूप मेहनत घ्यावी लागते. आले ना, जिंकले ना, ते महत्त्व आहे. तुम्ही कुठल्या पण स्टेटमधून येऊ द्या. मी महाराष्ट्रीयन आहे पण लहानपणापासून गुजरातमध्येच मोठा झालो. नाही नाही, हे बघा, आपण जिथं राहतो ना तीच आपली मायमाऊली असते. ते मग गुजरात असो, काश्मीर असो, कुठं पण.
महाराष्ट्र माझा. <laughs> महाराष्ट्र आहे. जिंकायला महत्व आहे, ते कुठून पण जिंको तुम्ही. जिंकले ना. महान असे राष्ट्र माझा, महान असे राष्ट्र माझा, ते तर आहेच. महाराष्ट्र महानच आहे. लाईक करा सर्व, कोण कोण आहे वरती कमेंट करा. मंगेश दादा म्हणतात डबा आणतो. हो का मंगेश दादा, डबा आणता? नेहाताई नमस्कार. हो नेहाताई, तुमचं झालं का जेवण? आज उपवास असेल ना नेहाताई? शुक्रवार. आज नेहाताईने खाल्ली असेल खिचडी, बरोबर का नेहाताई? हो, जिंकलोच. मग जिंकायला महत्व आहे. जिंकले ना तेच खूप आहे. आता सप्टेंबरमध्ये जाणार आहे USमध्ये. बापरे, USमध्ये. चांगलं आहे, चांगलं आहे. प्रगती आहे तुमची मग. लाईक करा, कोण कोण आहे वरती कमेंट पण करा. जिद है तो जिद है सही, जिद है तो जिद है सही. आणि जिद्दच पाहिजे म्हणजे आपण काही पण करतो ना. हो, माझं झालं मंगेश दादा, जेवण झालं. जेवण पण झालं आणि पेंग पण येतोय मला आता. Thank you नेहाताई सपोर्ट कमेंटसाठी. नेहाताई, तुम्ही काय खाल्लं? उपवास आहे ना शुक्रवार? तुमच्या लाईव्हची लिंक पाठवली होती मला दाजीनी, पण तेव्हा नुकतीच मी घरी आली होती नेहाताई, त्यामुळे मी लाईव्हला काही आले नाही बघा. नुकतीच आली होती मी घरी. लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. रिस्क से इश्क है तो खुद जाओ या डूबने या फिर उडोगे. रिस्कच घेतली पाहिजे, रिस्कच घेतली पाहिजे, माहिती आहे का? करिअर करण्यासाठी ना रिस्कच घेतली पाहिजे. रिस्क घेतली तरच आपण पुढे जातो ना. मग आराम करा. बस आता एक तासभर लाईव्ह घेते, मग नंतर आरामच करते मंगेश दादा. साक्षी ताठे, साक्षीताई हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. साक्षीताई कशा आहात? खूप दिवसानंतर आले लाईव्हला. हाय ताई, hi hi. Like done, thank you, thank you लाईकसाठी.
कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. कुठं गेले सोन्या दादा? मी खूप मस्त, तुम्ही कशा आहे? आम्ही पण मस्त मस्त. साक्षीताई खूप दिवसानंतर आले पण लाईव्हवर. जेवण झालं का? हो, जेवण झालं ना. जेवायला काय केलं होतं? जेवायला का खीर, चपाती, बटाट्याची भाजी आणि भात. मंगेश दादा. चहा झाला का ताई? बापरे बाप, एकनाथ दादा एवढ्या लवकर चहा? 3:30च वाजले फक्त. तुमचा झाला का एकनाथ दादा चहा? रेंज कमी जास्त होते ना. लाईव्ह चालू केलं तर हा का प्रॉब्लेम येते काय माहिती. तुमची लाईव्ह खूप दिवसांनी दिसली. हो का? बरं बरं बरं, तेच तर म्हणले. साक्षी तर येत नाहीयेत. एकनाथ दादा म्हणतायत नाही. आता तर कुणी कुणी जेवण करते एकनाथ दादा, माहिती आहे. तुम्ही चहा विचारताय. सकाळचा चहा विचारला का संध्याकाळचा मग चहा विचारलाय? लाईव्हला लाईक करा. अरे देवा. आज मी लाईव्ह घेतली होती ताई. हो हो नेहा ताई, बघितलं बघितलं मी. लिंक पाठवली होती मला दाजीनी, पण मी नुकतीच घरी आले होते ना, त्याच्यामुळं लाईव्हवरती बोलले नाही मी. वसाळ्या वसाळ्या बघितलं की ते मी. मुंबईला राहताना ताई तुम्ही? हो साक्षीताई, मुंबईला. तुम्ही अगोदर येत होते की माझ्या लाईव्हवरती साक्षीताई, विसरलात? लाईक करा सर्वांनी लाईव्हला. नवीनवाल्यांनी चॅनल पण सबस्क्राईब करा. दादा कुठे? दादा ऑफिसला गेले साक्षीताई. हो, एक जोक झाला आहे वसाडा. हो, मी वाचले वाचले ते कमेंट. सोनाली ताई होते ना, दाजी पण होते, पण मी नुकतीच आले होते ना ताई, त्यामुळंच मी म्हणजे कमेंट वगैरे केली नाही, फक्त बघितलं जस्ट आणि मग आवरलं. मला भूक पण लागलेली होती ना त्याच्यामुळं.
वसाडा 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 चालू होतं ना. लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. रेंजचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. गावची भाषा ताई, खूप हसायला आले होते. हो हो, तुम्ही बोलले ना, आमच्या गावाकडे पण बोलतात अजून सुद्धा. विद्याताई हाय, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये विद्याताई. कशा आहात विद्याताई? खूप दिवसांनी मारला चक्कर. विद्याताई येतात, दोन कमेंट टाकतात आणि निघून जातात. थांबतच नाही आता पहिल्यासारखे बोलायला माझ्यासोबत. तुम अगर कहो तो गंगा जल है. हो, बरी आहे. ओके ताई, श्रावण कसा चाललाय? श्रावण खाऊन पिऊन चाललाय आमचा दादा. तुम्ही कशा आहात? आम्ही पण मस्त आहे विद्याताई. जेवण झाले का मंगेश दादा? खाऊन पिऊन श्रावण चाललाय आमचा. चिकन, मटन, मासे. सोडतोस का रे धीर. हो, झालं ते. हो का? बरं बरं. रुद्र, दर्श शाळेत गेले का? दर्शू आहे ताई, घरीच आहे दर्श. त्याला अजून या आठवड्यात स्कूलला नाही पाठवत, पुढच्या आठवड्यात पाठवेन, कारण त्याचे टाके वगैरे विरघळले नाही ना आणि थोडी जखम पण ओली आहे त्याच्यामुळं. हे असं.